अकोले तालुक्यातील राजूर येथे येत्या एकोणतीस तारखेला आदिवासी ब्रिगेडचे अध्यक्ष सतीश पेंदाम यांचे आदिवासी हक्क व अधिकार याविषयीचा मेळावा पार पडणार असून या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन बिरसा ब्रिगेड अकोले तालुका यांच्या वतीनं करण्यात आलंय.
मानाचा जय आदिवासी. आज या ठिकाणी झालेल्या मीटिंगमध्ये येणाऱ्या एकोणतीस तारखेला आदिवासी हक्क व अधिकार मेळावा राजूर या ठिकाणी आयोजित केला असून आदिवासींवर होणारे अन्याय, आदिवासींमध्ये होणारी घुसखोरी, पेसा पदभरती किंवा धनगर आरक्षण असेल, असे जे आदिवासींचे गंभीर प्रश्न आहेत जल जंगल जमिनीबाबतचे, त्या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हा आदिवासी हक्क व अधिकार मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून बिरसा ब्रिगेड अध्यक्ष माननीय सतीशदादा पेंदाम हे या ठिकाणी हजर राहणार असून त्यांचा आवाज ऐकण्यासाठी सह्याद्रीतील अकोल्यातील सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन या ठिकाणी जमायचं आहे, आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. या निमित्ताने हा मेळावा असून प्रत्येक आदिवासींच्या भविष्यासाठी हा मेळावा आहे. सरकारपर्यंत आपल्याला आवाज पोहोचवायचा आहे, आपल्या अडचणी मांडायच्या आहेत, त्यासाठी सर्वांनी आग्रहाने या ठिकाणी हजर राहावे असे आवाहन करतो. मी नवनाथ लक्ष्मण धिंदळे, बिरसा ब्रिगेड सचिव या नात्याने सर्व आदिवासी संघटना, आदिवासी समाज यांना या निमित्ताने आवाहन करतो. जय आदिवासी.
अकोले तालुका हा आदिवासी तालुका असल्यानं आदिवासी दुर्गम भागातील आदिवासी बांधव यांना आपले अधिकार समजावेत म्हणून हा मेळावा आयोजित केला आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, राजूर.